Audio Jungle.
Rajendra Nagnath Bobde, मुक्काम पोस्ट लोंढवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. विषय असा आहे की मोजणीबाबत सत्तावीस अकरा दोन हजार दोनला मी रीतसर शासनाची फी भरली. तदनंतर ती वर्षा दोन वर्षांनी नोटीस अमकं तमकं पाठवली. मोजायला आल्यानंतर त्यांनी सांगितले की नकाशा दुरुस्त करावा लागतो, चुकीचा आहे, क्षेत्र लहान नकाशा मोठा शेजाऱ्यात झाला आहे, तुमचा क्षेत्र मोठं नकाशा लहान झाला आहे, तर ती दुरुस्ती उपसंचालक साहेबांकडे करावं लागते. तदनंतरनं पुन्हा <clears throat> उपसंचालक साहेबांकडे मी कायदेशीर रीतसर तक्रार केली तेरामध्ये. मग चार सात सोळाला उपसंचालक साहेबांनी निकाल दिला. तदनंतरनं मा सोलापूर येथे जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख सोलापूर यांच्याकडे ती रिमांड केले कागदपत्र, त्याच्यावर काहीसुद्धा कारवाई झालेली नाही आत्तापर्यंत. जवळजवळ बावीस वर्ष झाली मी झगडतोय सोलापूर, माढा, पुणे, तरीसुद्धा त्यांनी दखल घेतलेली नाही. ही एवढी जिल्हाधिकारी साहेबांना विनंती आहे, यांच्यावर लक्ष देऊन थोडं माझं ते रेग्युलर शेतीचं म मोजमाप करून आम्हाला द्यावं. मी आता उपोषण जी धरलं आहे ती लेकरं बाळं सोडून, शेतीबाडी सोडून मी इथं आलो आहे थंडी वाऱ्यात, तरी जिल्हाधिकारी साहेबांनी विनंती आहे माझी हात जोडून तेवढं लक्ष देऊन माझं ती पाठपुरावा करण्यास सांगावं आणि मोजून मिळावं, दगड राहून हद्द कायम करून मिळावी.